सम्यक न्यूज लाईव्हच्या या बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो पाहूयात सम्य घडामोडी फिनिक्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल अँड क्रिटिकल केअर सेंटर शिवाजीनगर नांदेड आयडियल इन्स्टिट्यूट ऑफ बायोलॉजी नांदेड आणि लातूर लीडर इन बायोलॉजी आपल्या सर्वांचा एक आधार आणि आपल्या सर्वांचे देशाचे नेते ने आदरणीय अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरजी मंचावर उपस्थित असलेले सर्व आदरणीय सन्माननीय आपण सर्व वंचित बहुजन आघाडी आघाडीवर प्रेम करणारे बाळासाहेब प्रेम करणारे सर्व उपस्थित माता भगिनो बंधू गावांनो बाळासाहेब म्हणजे बाबासाहेबांचं दुसरं रूप असेल असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाहीये आतापर्यंत अनेक राजकीय पुढारी राजकीय नेते राजकीय पक्ष सर्व मागच्या सत्तर वर्षामध्ये आपण पाहिला आहात पण बाळासाहेबांसारखं धाडसी नेतृत्व तुम्ही पाहिले नसाल मी धाडसी नेतृत्व म्हणजे काही छप्पन इंच छाती आहे असं बोलणार नाही आणि मी तेच तुलना तर अजिबात बाळासाहेबासह करणार नाही तुम्हाला करायला सुद्धा नाही ते संघ अजिबात तुम्हाला नाही करणार मी धाडस ह्यासाठी म्हणतो की एवढा धर्माचा जातीचा बोलबाला या देशामध्ये चालू केला या बोलबाल्याच्या सगळ्या वाता वातावरणामध्ये जातीयतेच वातावरण धर्माचं विचारलेलं वातावरण असताना सुद्धा बाळासाहेबाची हिंमत तरी बघा न्हाव्याला तिकीट किती घरे राहायचे न्हाव्याचे त्याच्यापाशी का पैसे आहेत का मत तरी आहेत पण धाडच बघा बस पैसे नाहीत मत नाहीत म्हणून त्याने जीवनात कधी लोकशाहीमध्ये उमेदवारी भरायचेच नाही आमदार खासदार व्हायचं स्वप्न बघायचंच नाही असं तर नाही ना पालघरला गेलो तिथे होणार समाजाला त्या जातीचं नाव सुद्धा तुम्ही कधी ऐकलं नसाल अशा जातीच्या माणसाला उमेदवारी दिली मित्र या निवडणुकीच्या स्पर्धेच्या राजकारणामध्ये काय बघतात दुसऱ्या पक्ष आणि नेते दुसरा पक्ष आणि नेते बघतात ह्याच्यापासून पैसे किती आहे आणि ह्याच्या जातीचे मत किती आहे आणि ह्याच्या त्या उमेदवारापासून इलेक्टिव्ह मेरिट किती आहेत हे बघतात आणि मग त्याच्याकडे उमेदवारी देतात बाळासाहेब तुमच्या आम्ही वरून तर छाती मोजली नाही तुमची पण तुमचं अंतकरण एवढं विशाल आहे असं आम्हाला कधी दिसलं नव्हतं हे तुमच्या या उमेदवारी मधून दिसत आहे त्याची तारीफ या नेतृत्वाची तारीफ करावी तेवढी कमी आहे मी असं म्हणणार नाही एखाद्या गरीबाच्या हाताला धरला आणि उमेदवारी दिली त्याला भरमसा बाळासाहेबांनी पैसे दिले निवडून आणले बाळासाहेबांची काही अंबानी आणि अदानी संबंध नाही पैसे द्यायचे कुठून उमेदवार उद्या निवडायचे कुठून एकीकडे एक भाजपने हजारो लाखो कोटीचा भ्रष्टाचार करून कम पैसा कमवला एका राफेल मध्ये तीन लक्ष हजार कोटी एका प्रकरणात कमवतात एकीकडे सत्तर वर्ष काँग्रेसने एवढं या देशाला खरडून खाल्लं एवढा सारा पैसा एवढी साडी वंशावळी एवढा सारा वंशवाद अशा दोन बलाढ्य पुढे असताना बाळासाहेबांच्या हिंतीची तुम्ही दाद देणार आहेत का नाही बाळासाहेबांच्या पाठीशी आपण उभारणार नाही मी तुमची सुद्धा निश्चितपणानं कदर करतो यासाठी की मी आतापर्यंत जवळपास आठ दहा सभेला जिल्ह्यात जिल्ह्याला मी फिरतो आहे प्रचंड अशा लोकांचा साथ बाळासाहेबांच्या सभेसाठी जमतोय आहे एकीकडे काँग्रेस माणसाला तीनशे चारशे रुपये हजेरी देऊन आणतोय तरी ते तीन घंट्याच्या मध्ये बसतात लगेच उठतात आता आमची वेळ तीन घंट्यापेक्षा झाली आता आमचे पैसे आमची परिस्थिती आठ आठ तास बाळासाहेबांची ऊन नाही पाऊस नाही वारा नाही अशा प्रत्येक सगळ्या परिस्थितीला सामोरं जात आपण बसतायत आमचं तुमचं कौतुक करावं किती कराय म्हणजे तुम्हाला आणि आम्हाला बाळासाहेब कळायला सत्तर वर्ष लागली असं म्हटलं तर गैर ठरणार नाही मी एक धनगर समाजाचा कार्यकर्ता नेता एका पक्षाचा अध्यक्ष म्हणून मी तुमच्या पुढे काही गोष्टी बोलणार आहे निश्चितपणानं बोलणार आहे खरं म्हणजे धनगर समाजाचं दुखणं फार मोठं आहे एवढा मोठा समाज महाराष्ट्रामध्ये एकदा जर मनावर घेतला धनगर समाजानं तर नाही त्या पक्षाची पाठ लावण्याची त्याची तयारी असते एवढा प्रबल समाज सगळ्या जाती धर्माचे माणसं मुख्यमंत्र्यापर्यंतच्या पदापर्यंत गेले पण एवढा मोठा समाज असताना सुद्धा त्या मुख्यमंत्र्याच्या खुर्च्याच्या पायीपर्यंत सुद्धा धनगर समाजाच्या माणसाला जाऊ दिलं नाही ही, ही खंत आहे आणि माग सत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने या समाजाला फक्त निवडणूक आली की तुमचं आरक्षण देतो म्हणायचं शिफारस केंद्राकडे पाठवायचं निवडणुकीत मत गोळा करायची आणि निवडणूक संपली किती केलेली शिफारस माघारी घ्यायची कारण त्यांचाच मुख्यमंत्री पुन्हा व्हायचा मित्र मी कधी कधी असं म्हणत असतो की मराठा समाज भाग्यवान समाज आहे सुदैवी समाज आहे मी जरा गांभीर्यानं बोलतोय तुम्ही जरा लक्ष देऊन ऐका इंदिरा गांधीवर प्रधानमंत्री होत्या इंदिरा गांधीनं धोरण घेतलं खाजगीकरणाचं शिक्षणाच्या शंकराच्या यशवंतराव चव्हाणांनी विचार केला केंद्र सरकार आता खाजगीकरणाचं धोरण घेत आहे शाळा सगळ्यांना वाटप करायचे पैसे सगळे सरकारचे खडूपासून बिल्डिंगच्या भाड्यापर्यंत सरकार पैसे देणार आहे शाळा चालू करायचे शिक्षणाचा प्रसार करायचाय त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांनी ओळखलं जर समाजाला पुढं आणायचं असेल तर हीच ती संधी ही। आहे म्हणून इंडियन पब्लिक ट्रस्ट ऍक्ट होता या देशामध्ये धर्मदाय मध्ये संस्था रजिस्टर करायच्या होत्या इंडियन पब्लिक ट्रस्ट ऍक्ट मध्ये अशी तरतूद होती की एका जातीचे आणि एका धर्माचे त्या संस्थेमध्ये दोन माणसापेक्षा जास्त राहता येत नाहीत ते संस्था रजिस्टर होत नव्हती यशवंतरावच्या हुशार दूरदृष्टीकोन तरी लगे बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ऍक्ट नवीन महाराष्ट्रामध्ये आणला आणि त्या ऍक्ट मध्ये तरतूद केली एका घरातले जरी सात माणसं असले तरी संस्था रजिस्टर होते धर्मदायामध्ये आणि मग अशा संस्था समाजाच्या माणसाला काडा लावल्या धर्मदायाच्या संस्था रजिस्टर केल्या चार साडेचार हजार त्या काळामध्ये संस्था रजिस्टर केल्या आणि वर इंदिरा गांधीने खासगीकरणाचा निर्णय घेतला संस्थेला शाळा देऊन टाका की इकडे यांनी समाजाच्या माणसाला सगळ्या शाळा देऊन टाकल्या मी का बोलतोय त्यावेळेस यशवंतरावाने सुरुवात करून दिली होती आज काँग्रेसच्या मंत्रिमंडळात बघा सगळे शिक्षण सम्राट आहे शाळेत समाजाला एक शाळा शाळा दिली की समाजातले पंधरा माणसं जगतात कारण काहीच करायची गरज नाही खडूपासून सरकार देते ते बिल्डिंगच्या भाड्यापर्यंत शिक्षकाच्या असताना सुद्धा सरकारचा माणूस त्याच्यावर कोणी वॉचमॅन म्हणून नाही किंवा वॉच डॉग म्हणून कुठला अधिकारी नाही एका ग्रामपंचायतला सहा सात लाख रुपये देते सरकारचा माणूस म्हणून ग्रामसेवक ठेवले वॉचमॅन पण करोडो रुपये पैसे दिले जाते पतंगराव कदम किशोर कदम पाटील पाटील यांच्या संस्थेला जर एक एक वर्षाचं बजेट काढलं तर मित्र हो तुमचे डोळा पांढरे होती दर महिन्याला साडे सातशे कोटी एक्यात पतंगराव कदमच्या संस्थेला पैसे जातात बीबी पाटलं जाईल स्वायत्त युनिव्हर्सिटीला जातात आणि त्यांच्या पैशाच्या जोरावर ते राजकारण करायला को लागतात कोऑपरेटिव्ह माणसाने इंडस्ट्री काढता येत नाही म्हणून यशोंद्र डोक्यात आणल्या एका मराठी माणसापासी एक इंडस्ट्री काढण्याची कुवत नाही मुंबईला ना फिरून बघितले तिथे सगळे भाटी गुजराती सिंधी मारवाडी जैन या लोकांच्या इंडस्ट्री दिसल्या यशवंतराव लक्षात आलं की आपला मराठी माणूस किंवा उद्योग काढू शकत नाही त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये एक कल्पना आली आणि त्यांनी सांगितलं दस दहा माणसं एकत्र या संस्था रजिस्टर करा सहकाराची आणि एक उद्योग उभा करा आणि मग त्यातनं त्या सुप्विला कारखाने आले मार्केट कमिटी आल्या को आला आणि कोऑपरेटिव्ह ऍक्ट आला त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला हे सगळं उपलब्ध झालं आणि म्हणून सगळे साखर सम्राट मंत्रिमंडळात तुम्हाला दिसत गरीब माणसानं निवडणूक लढवायची म्हटली तर एखादी माणूस हिंमत करत नाही आमच्या सरकार एखादी गरीब माणूस जर काँग्रेसकडे तिकीट मागायला गेला तर निरीक्षक काय विचारतो प्रश्न मित्र काय प्रश्न विचारला जातो पहिल्यांदा विचारला जातो, कि जातो की तुम्ही किती खर्च करू शकता की इंटरव्ह्यू काँग्रेस पक्षाची दुसऱ्यावर प्रश्न केला जातो तुमच्या जातीचे मत किती अरे पक्षात राहायचं कशाला मग जातीचे मत जर पैसे माझ्यापाशी राहत होते तर अपक्ष फॉर्म भरला नसता का पक्षाचा नेमल कशाला पाहिजे आणि पक्षाच्या सत्रांत पुढच्या आयुष्यावर कशासाठी उतरायच्या आणि तुम्ही शेवटी हेच विचारायचं म्हणून या देशामध्ये भांडवलशाहीच राज्य येण्याची शक्यता आहे आणि या भांडवलशाहीला जर थेटराला मारायचा असेल या भांडवलशाही सारख्या लोकशाहीला जर हडून पाडायचं असेल तर या देशामध्ये बाळासाहेबांशिवाय दुसरा पर्याय नाही म्हणून धनगर समाजातले आम्ही सगळे नेते मंडळींनी ने विचार केला साठ वर्ष आम्हाला काही दिलं नाही काँग्रेसने दिलं नाही सत्तेत दिलं नाही उमेदवार दिल्या नाही शाळा दिला नाही आणि रिझर्वेशनही दिलं नाही हे परवाचं दोन हजार चौदाला आलेलं सरकार हे फडणवीसचं आणि मोदीचं सरकार फार सत्ता येण्याच्या अगोदर एवढं मोठं मोठं बोलले काय बोलले मोठ मोठं धनगर समाजाने आम्हाला सहकार्य करावं एवढा हो। मोठा समाज आहे जर हे सरकार आमचं आलं तर पहिल्या कॅबिनेट मध्ये धनगर समाजाचा प्रश्न मार्गी लावू किती कॅबिनेट झाल्या साडेचार वर्षामध्ये कुणा दंधाराला बोलावून सांगितलं आणि जेवढ्या कॅबिनेट झाल्या आतापर्यंत घाम सुटला नाही मला आता सकाळी एक फोन आला आणि अण्णाराव पाटील तुम्ही मातोश्रीवर येतात का म्हणून मी मुलं कशाला मातोश्रीवर कुणाचं तोंड बघायचं तो म्हणून नाही नाही आज बाळा आज इथं उद्धवजी आणि फडणवीसचे बरोबर काही धनगर कार्यकर्त्याची बैठक आहे आणि येत्या चोवीस तारी काही केली रिझर्वेशन अल्प रिझर्वेशन जाहीर करायचे त्याच्या बापाच्या घरची सत्ता आहे अंशता आणि अल्पशा रिझर्वेशन द्यायचं घटना त्यांच्या बापाच्या घरची आहे अरे बाबासाहेबांनी घटना तयार करताना करून ठेवलेली तर आहे ज्या घटनेच्या शेड्यूल मध्ये ज्यांची नाव आए। भक्तर चा अधिकार मागता येतो आणि तो अधिकार धनगर समाजाला आहे शेड्यूल नाईन मध्ये सिरियल क्रमांक छत्तीस मध्ये तो दिन हे तर नाही दे तुझा आगला बाप देण्याची तयारी केला आम्ही सोडणार नाही अरे बाबासाहेबांनी तरतूद करून ठेवली बाबासाहेबाने शेड्यूल लाईन मध्ये धनगरांची तरतूद करून ठेवली तरतूद सर शेड्यूल मध्ये केलेली आहे घटनेत तरतूद आहे बाबासाहेबांनी तरतूद करून ठेवली त्याचा शेवट बाळासाहेब काढतील म्हणून बाळासाहेबांच्या पाठीचे महाराष्ट्राचा अख्खा धनगर समाज उभा आहे उभा करू आता बाळ पडू धनगर समाजाचा आणि सांगू माझ्या समाज बांधवाला अरे बांधवा साठ वर्षे सत्तर वर्षे झाले तुम्ही सगळ्याच्या मागे जाऊन बघितलात पण कुणीही कुणाची मानसिकता तुम्हाला देण्याची नाही तर आता तरी तुम्ही आमचं ऐका आणि मग बाळासाहेबांच्या पाठीशी उभं राहा ज्यांच्या आजोबाने तरतूद करून ठेवली त्यांचाच नातू तुमच्या पदरात माफ टाकल्याशिवाय राहणार नाही अशी अपेक्षा ठेवून आम्ही बाळासाहेबांच्या मागावर आज मातोश्रीवर बैठक होईल काहीतरी लबाड लांबणी ढोंग करते रिझर्व सिंधियाच सोंग करते असं काहीतरी करेन पुन्हा धनगर समाजाची फसवणूक होईल पण फसवणूक होऊ देणार नाही घटनेचे जाणकार बाळासाहेब आणि अण्णाराव पाटील आहेत ओवसी ओवसी साहेब सुद्धा आहे सगळ्यांना माहित आहे याला काय करता आणि काय करता येत नाही ते त्याचा समाचार घेतला जाईल मित्र आम्ही राजकारण साथ कशासाठी करतो सगळ्या परिस्थितीचा अभ्यास केल्यानंतर आम्ही तुम्हाला काही आकाशातले चांद तारे तोडून देण्याची भाषा या मंचावरून बाळासाहेब करणार नाही आणि आम्ही करणार नाही आम्ही तुम्हाला काय देऊ सरकार तर आमचं येणार आहे आम्ही आश्वासन देणार नाही पण ज्या गोष्टीशी आम्ही बांधिलकी करून ठेवलेली आहे ती गोष्ट मात्र तुमच्यासाठी देण्यासाठी करण्यासाठी आम्ही राजकारण करणार आहोत एक तर बाळासाहेबांनी सांगितलं वंची जेवढे जेवढे राहिले तेवढ्याना राजकारणात उतरावायचं त्यांच्याकडे सत्ता देण्याचा प्रयत्न करूया आणि सगळे जर हे मिळाले तर दलित ओबीसी आणि मुस्लिम जर एकत्र आले तर बाकी शिल्लक काय आहे काय शिल्लक आहे मला सांगा काही शिल्लक नाही एकदा बिरबल आणि अकबराला प्रश्न विचारला छत्तीस मधून नऊ गेले किती राहिले म्हण छत्तीस मधून नऊ गेले राहिले किती बिरबल हुशार होता त्यानं मला छत्तीस मधून नऊ गेल्यावर झिरो अरे नऊ गेल्यावर किती राहत नऊ चौक छत्तीस नऊ तरी सत्तावीस आणि सत्तावीस राहते नाही नाही म्हणला छत्तीस नक्षत्रापैकी नऊ नक्षत्र पाऊस पडतात हे नऊ नक्षत्र जर पाऊस नाही पडले तर काय उन्हाळाच असतो दुष्काळ असतो आवश्यक असतो म्हणून काही शिल्लक राहत नाही तसं दलित मुस्लिम ओबीसी जर निघून गेले त्या पासून भाजप भाजपपासून त्यांच्या पशी झिरो राहते झिरो काही राहणार नाही म्हणून बाळासाहेब आपण जास्त काळजी करायची गरज आहे फक्त आता आपण सत्ता आल्यानंतर आपल्या जे काही बांधव वंचित राहिले त्यांच्यासाठी काय करता येते तेवढं करण्यासाठी आपण आपण पुढे पुढाकार घेतला पाहिजे आत्मविश्वास वाढलाय आमचा मोठा सभा बाकी आहेत एवढा म्हणून बाळासाहेब विश्वास ठेवून आम्ही आता मागे आणि आम्ही काही तुम्हाला मी म्हणलो ना छान तारे देणार नाही तोडून तुम्हाला काय देणार आहोत तुम्हाला तीन टायमची रोटी मिळण्याची गॅरंटी देऊ अन्न वस्त्र निवार आरोग्य शिक्षण आणि तरुणाच्या हाताला काम त्याच्या पलीकडचा ना अजेंडाच नाही आमचा काय अन्न वस्त्र निवारा अन्न सगळ्याला मिळालं पाहिजे एकही माणूस या एकशे पंचवीस कोटीच्या देश एकशे पंचवीस कोटीच्या देशामधला एकही भारतीय नागरिक रुटी नाही संध्याकाळची म्हणून दोन गिलास पाणी पिऊन झोपाची परिस्थिती या देशामध्ये राहू देणार नाही ही पहिली सगळ्याला भरपूर असं वस्त्र मिळेल नाही तर महात्मा गांधी सरकार स्वतःला उघडे राहून वस्त्र द्यायची परिस्थिती निर्माण करणार आरोग्य अरे एखाद्याच्या गरीबाच्या घरामध्ये जर बायपास सर्जरी करायची ऑपरेशन करायची वेळ आली तर तीन साडेतीन लाख रुपये आमच्या घरात नाही म्हणून ते घरातली माणसं म्हणतात आता साडेतीन तीन, तीन लाख रुपये ह्या माता कशाला खर्च करायचे जाऊ देऊ बघून तशिबाने होईल की होईल देवावर भरोसा ठेवायची वेळ आहे अरे सरकार कशाला आहे आरोग्याची व्यवस्था कोण करायची असते आम्ही म्हणणार की कमीत कमी, कमी प्रत्येक जिल्ह्याला एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल झालं पाहिजे मग त्या गरीब माणसाचं ऑपरेशन बायपास सर्जरी असेल वॉलचं ऑपरेशन असेल कॅन्सरचं ऑपरेशन असेल किंवा एड्स ऑपरेशन असेल तिथं मुक्त झालं पाहिजे ही व्यवस्था करण्यासाठी आम्ही वचनबद्ध आहोत आमच्या लेकराला शिक्षण मिळालं पाहिजे तुमच्या लेकर गुरुकुलला शिकतात इंग्लिश स्कूलला शिकतात कॉन्व्हेंटला शिकतात दिल्ली दिल्लीला शिकतात दोन दोन चार चार लाख रुपये जुनियर के जी ला फीस देऊन तुम्हाला ऍडमिशन देता येते आमचे माणसं शेता वाढवणे जाणारे काम करणारे किंबहुना दहा एकरूच असणारा शेतकऱ्याचा सुद्धा माणूस त्या शाळेला मनुष्याला घालू शकत नाही ही परिस्थिती या देशाची आहे एवढ्या मोठ्या पैशाला शिक्षण दिलं जात आहे आणि इकडे नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या शाळा बंद पडायला आल्या आमचं म्हणणं असं ज्या पद्धतीने शिक्षणामध्ये प्रसार होईल त्या पद्धतीनं जिल्हा परिषद आणि नगरपालिकेच्या शाळा सुदा। सुद्धा सुधारल्या पाहिजे तिथं सुद्धा दर्जेदार तिथं सुद्धा इंग्लिश स्कूल तिथे सुद्धा कॉलेज सारख्या विद्यार्थ्यांनी टीचर ठेवून शिक्षण देण्याचं दे काम आम्ही पुढच्या काळामध्ये करू आमचा हा फार अल्पसा अजेंडा आहे एवढं झाल्यानंतर जे आज या देशामध्ये अकरा ते ते तेरा कोटी सुसित बेकार बेरोजगार आहेत त्यांच्या हाताला काम नाही त्या पहिल्या मोदीने म्हटला होता वर्षाला आठ कोटी लोकांना काम देतो म्हणून दिला नाही उश्याला साफ बसल्यासारखा आता अंबानीच्या उश्याला बसलाय पण त्यांना म्हणलं नाही उद्योग निर्माण करा आणि भारतामध्ये तरुणाच्या हाताला काम द्या हे तरुण जर कामाला लागले अरे मोदी हे आर एस ए चे स्वयंसेवक आणि भाजपचे तरुण कार्यकर्ते तिंबड्या पाडून फुकटच्या खाऊन घरच्या खाऊन तिंबड्या वाजवायला वेळ मिळत नाही म्हणून हा दुष्ट मोदी यांच्या हाताला काम देत नाही किंवा काम लावायची नियती नाही संदेशाला काय माहित राहते लेकरा मराचा संसार काही नाही याला अरे मी म्हणलो होतो ज्याला बायको सांभाळता आणि त्याला देश सा संकत। संकत कसा सांभाळता येईल आणलं का नाही आपल्या देशावर संकट संकट आणलं आता युद्ध करायचं का कसं करायचं आम्हाला कधी कधी वाटलं हे निवडणुका मी पुढे ढकलत त्याचं काही वाटत कारण अशी परिस्थिती निर्माण ठेवून ठेवली केवळ के मोदीमुळं हे सगळ्या गोष्टी घडत असतात म्हणून या सगळ्या गोष्टीला जर कुठं फुल स्टॉप द्यायचा असेल आणि प्रामाणिकपणे आम्हाला राजकारण करण्याची संधी जर तुम्हाला द्या वाटत असेल मित्र आम्हाला सांगितले आम्ही वैयक्तिक अंडाराने तर शपथ घेतलेली आहे माझा व्यवसाय खूप चांगला आहे शपथ काय घेतली माहित आहे का जनतेचा आणि शासनाचा एक रुपया सुद्धा संसाराला ना लावायचा नाही घरच घालून राजकारण करायचं अशी शपथ घेऊन या मातृभूमीच्या मातीची शपथ घेऊन कामाला लागलेली माणसा होत आम्ही आम्हाला जर व्यवसाय नाही चालला तर शेतात उसाला पाणी देऊ दारे देऊ पण चोरी लपाडी लंडी लपाडी कधी करून आम्ही राजकारण करण्याच्या भानगडी मध्ये अजिबात नाही आहे आम्हाला प्रामाणिकपणे एकमेव साधन आहे सेवा करायचं ते म्हणजे राजकारण घरचं घालवून कोणी करत नाही पण ते अर्पण जनतेचे पैसे जनतेवर खर्च व्हावे आणि तुमची सेवा व्हावी तुम्ही एक चांगले नागरिक चांगले भारताचे सुजलाम सुफलाम भारताचं स्वप्न साकार व्हावं हो। आणि तुमच्या संसारामध्ये एक चांगले दिवस निर्माण करावं याच्या पलीकडे जास्त काही अपेक्षा नाही आम्ही तुम्हाला काही चाल तारे देणार नाही आणि मोदी सरकारला पुढं काहीच बोलायचा विषय नाही जे द्यायचं आहे ते देण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू एवढं बोलतो आणि लांबत भाषणाला पूर्ण विराम देतो जय दे हिंद दे जय महाराष्ट्र पाहत राहा समेक न्यूज लाईव्ह बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर वर सबस्क्राईब करा